अरे त्याचा पहिला नंबर येणार आहे वर्गात, पण खालनं.
ए खालनं काय येतं सांगू का तुम्हाला? लय मस्ती आले वय. ए ढोल्या सागऱ्या, तुला आणि तुझ्या भावाला आठवीत कसा आणला होता विसरलास वय? आता असं आणीन का नाही मैद्याच्या पोत्या, तुला बसाई बी याचं नाही.
अरे बसून तर मी तुम्हाला देणार नाही वर्गात.
का तुझ्या बापाचा आहे का वर्ग? का शाळा विकत घेतली?
अरे तुला माहित नाही ह्यो कोण आहे? जाटलिंदार.
आ, कोण म्हणलं?
जाटलिंदार, जाटलिंदार.
नाही तुम्हाला वर्गाच्या बाहेर काढलं ना तर सागऱ्या नाव सांगणार नाही.
मग काय नाव सांगणार? हागऱ्या. चालतंय, आजपासून याला सागरे शेलार नाही तर हागरे शेलार म्हणायचं. फावडे सर हाजरी घ्या.
हागरे शेलार.
हजर सर.
हे Madhya धरायचं कर याला.
नाही नको, जाऊ दे.
नक्की?
नक्की.
Madhya, अरे कशाला याच्या नादाला लागलाय? येऊ कशा नाही वय.
अरे तू लय शान आहेस नाही का? तुझा शानपणाच कसा बाहेर काढतो ती बघ.
अरे कसा बाहेर काढणार? अरे तो पळाला नाही तर तुला गावायचा नाही. तो कुठं घरी पोचल तेव्हा तू मुरडात जाशील, तोवर तुझं सगळं काम निघल, धाप लागल. अरे मोठा येईल, कळलं काय पोत्या?
ए बिटक्या, तुझ्या बापाचं खात नाही.
काय माझ्या बाप्पाचं अनको माहित.